महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात दर्जा बहाल केल्यानंतर आता राज्य सरकारनेही मोठं पाऊल उचललंय. मराठी भाषेला अभिजात दर्जा देऊन केंद्र सरकारनं गेल्या अनेक दशकांपासूनची मराठी भाषिकांची मागणी पूर्ण केली. त्यानंतर आता राज्य सरकारनं मराठीच्या सक्तीसाठी कठोर भूमिका घेतली आहे. राज्यातील सर्व सरकारी कार्यालयांमध्ये मराठीत बोलणं अनिवार्य करण्यात आलंय. राज्य सरकारनं या संदर्भातील परिपत्रक जारी केलंय. त्यामुळे आता सर्व सरकारी कार्यालयांमध्ये मराठीतून बोलणं अनिवार्य असणार आहे. तसेच मराठीत न बोलणारे अधिकारी कर्मचाऱ्यांविरोधात वरिष्ठांकडे तक्रार करता येणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या मराठी भाषा धोरणाच्या मसुद्यास मंत्रिमंडळानं गेल्या वर्षी झालेल्या बैठकीत मान्यता दिली होती. त्यानुसार मराठी भाषा विभागानं राज्याचे मराठी भाषेचे धोरण जाहीर केलं होतं. या धोरणानुसार मराठी भाषेचं जतन, संवर्धन, प्रचार, प्रसार आणि विकास होण्याच्या अनुषंगानं केवळ शिक्षणाचेच नव्हे तर सर्व लोकव्यवहाराचे होता होईल तेवढे मराठीकरण होणं आवश्यक आहे. त्यासाठी संवाद, संपर्क आणि सर्व स्तरातील व्यवहारासाठी मराठी भाषेचा वापर करणं आवश्यक असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर आता शासनाच्या कारभारात मराठी भाषेचा वापर हा प्रामुख्यानं झाला पाहिजे, यासाठी सरकारनं आग्रही भूमिका घेतली आहे. मराठी भाषा धोरणातील शिफारशींच्या अंमलबजावणीसाठी सरकारनं एक परिपत्रक काढलं आहे. त्यानुसार शासनाचे अधिकारी कर्मचारी मराठीत न बोलल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय. जे शासकीय अधिकारी आणि कर्मचारी मराठी भाषेतून संवाद साधणार नाही त्यांच्यावर थेट शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. यासोबतच मराठी भाषेचा वापर आणि मराठीमध्ये संभाषण करण्याबाबत कार्यालयांमध्ये दर्शनी भागात फलक लावणेही अनिवार्य असणार आहे. यासोबतच महाराष्ट्र राज्यात शासकीय खरेदी आणि शासकीय अनुदानातून खरेदी केल्या जाणाऱ्या संगणक कळ फलकांवरही छापील अक्षर, कळमुद्रा, रोमन लिपीबरोबरच मराठी देवनागरी लिपीत छापलेल्या, कोरलेल्या, उमटवलेल्या असणं अनिवार्य असणार आहे, असं परिपत्रकात म्हटलंय. मराठी भाषेमध्ये संभाषण न करणाऱ्या शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांच्याबाबत विभाग प्रमुखांकडे तक्रार करता येणारे. वरिष्ठांना पडताळणी करून तपासी अंती संबंधित शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी दोषी आढळल्यास त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.